नमस्कार. विठू पंढरपूरकर इंदूला भेटण्यासाठी आलेला असतो. इंदू खूपच खुश होते. इंदूला खूप आनंद झालेला असतो. त्यावेळेला विठू पंढरपूरकर इंदूला म्हणतो, इंदू बाळा, तयार आहेस ना पुढच्या प्रवासासाठी? काय पाहिजे तुला? आयुष्य खूपच बदलणार आहे. जे पदरात येईल ते मान्य कर. तेव्हा इंदू बोलते, हो विठुराया, माझ्या आयुष्यात जे काही असेल ते मी मान्य करेनच. मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. या गावाच्या भल्याचा विचार करायचा आहे. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, इंदू इंदू मग तयारी कर. खरं सांगायचं तर आता पुढे जे काही आयुष्य आहे ते तुला जगावंच लागेल. आणि विठू पंढरपूरकर इंदूच्या डोक्यावरून हात फिरवतो. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज मोठ्या बाईंशी बोलतात. मोठ्या वहिनी, खरं सांगायचं तर तुम्ही समजून घ्या. वहिनी, तुम्ही समजून का घेत नाही आहात? वहिनी, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. खरं तर तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं ते सांगा. तुम्ही जर का ते सांगितलं तर मला आनंदच होईल. प्लीज मला ते लवकरात लवकर सांगा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी, मुलावरती अशी जबरदस्ती करून त्याचा आनंद तुम्ही हिरावून घेताय. खरं सांगायचं तर तुम्हाला असं वागताना जरा तरी विचार करायला पाहिजे, पण तुम्ही मात्र अजिबात करत नाही आहात. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. पण जरा तरी विचार करा तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, हे बघा व्यंकट भाऊजी, कोड्यात बोलू नका. जे काही असेल ते स्पष्टपणे बोला, जेणेकरून मला समजेल. आणि एकदा जर का मला समजलं तरच मी त्यावरती काहीतरी उत्तर देईल ना. प्लीज कोड्यात बोलणं थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांकडे बघतच राहतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी ठीक आहे, मी कोड्यात बोलतच नाही, मी स्पष्टच बोलतो. वहिनी, तुम्हाला काय वाटतं, अधोक्षजवरती जबरदस्ती केली की अधू लग्नाला तयार होईल? अहो, त्या पोराने स्पष्टपणे नकार दिलाय मला. खरं सांगायचं तर स्पष्टपणे सांगितलंय की त्याला लग्न करायचं नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय आधूनी सांगितलं हे? त्याची एवढी हिंमत? तेवढा तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज म्हणतो, हो हो आई, माझी एवढी हिंमत, कारण मला त्या प्रमिलाशी लग्न करायचंच नाही. मी त्या प्रमिलाशी कधीच कधीच लग्नाचा विचारच करू शकत नाही. आई, तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. खरं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आई.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, अधू शांत हो. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय तुझं? अरे तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे पोर किती चांगली आहे, संस्कारी आहे, खरं सांगायचं तर आपल्या घरात अगदी रुळून जाईल आणि तू असा विचार करतोस? अधोक्षज मला तुझं हे वागणं पटतच नाही, मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, प्लीज काकी, काहीतरी मला सांगायचं आहे, समजून घ्या ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय सांगायचं आहे तुला ते स्पष्टपणे बोल बघू, मला आता स्पष्टपणे तुझ्याकडून ऐकायचंच आहे. जोपर्यंत तुझ्याकडून स्पष्टपणे ऐकत नाही ना तोपर्यंत मला शांतता मिळणारच नाही. बोल, काय आहे तुझ्याकडे सत्य? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काकी माझं कोणावरती तरी प्रेम आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी तिला विसरू शकत नाही, मला तिच्यासोबतच आयुष्य घालवायचं आहे. हे ऐकताच मोठ्या बाई म्हणतात, प्रेम? कोणावरती आहे तुझं प्रेम? आणि काय रे सारखं प्रेम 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 नाचवत असतोस, जरा स्पष्टपणे तरी कर ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज म्हणतो, मी सांगणारच होतो आई, पण तू मला अजिबात संधी देत नव्हतीस, पण आता तर मला तुला सांगायचंच आहे. आई, माझं एका मुलीवरती प्रेम आहे आणि मला तिच्यासोबतच संसार करायचा आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे कोणावरती आहे तुझं प्रेम? मी तुला विचारलं होतं तेव्हा तू मला सांगितलं नाहीस आणि आता तू माझ्याशी असं बोलतोस? हे बघ, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल, मला नीट कळलं पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई सांगतो ना, पण कदाचित तू ते मान्यच करणार नाहीस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, हे बघ अधोक्षज, तुला ज्या मुलीवरती प्रेम आहे तिचं नाव सांग. तेव्हा अधोक्षज मोठ्याने बोलतो, माझं इंदूवरती प्रेम आहे आणि मला इंदूशीच लग्न करायचं आहे. हे ऐकताच मोठ्या बाईंना खूप राग येतो आणि मोठ्या बाई ओरडतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर आता काहीच ऐकण्याची गरजच नाही. तेव्हा मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, तुला समजतंय का तू काय बोलतोस ते? जरा विचार कर. अरे तू काय बोलतोस हे तुला कळणार सुद्धा नाही.
खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे आणि मुळात या विषयावरती बोलून काही फायदाच नाही, कारण तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, आई तुझं हेच आहे, तुला प्रत्येक वेळेला मी चुकीचाच वाटतो. आई तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. आई पण तू समजून घेतच नाहीस. अगं जरा तरी विचार कर ना. खरं तर मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज खरं सांगायचं तर त्या कार्टीवरती कधी प्रेम करशील असं वाटलंच नव्हतं. अरे तुला कळतंय का तू काय करतोयस ते? अधोक्षज अरे जरा विचार कर, मुळात तुझं वागणंच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं. खरं तर आई तुला माझं वागणं कळतच नाही. खरं सांगायचं तर मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय आई, पण तू समजूनच घेत नाहीस. काय करू मी तुझं, तूच सांग. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव अधोक्षज, मी काहीही सहन करेन पण त्या कार्टीला माझी सून मी कधीच करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, बस झालं आई, बस झालं. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर आई तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. आई तुझं वागणं खूपच निरर्थक आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचार करावासा वाटतच नाही. आता या सर्व गोष्टी पुरे करा. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची अधोक्षज, तुझं लग्न त्या मुलीसोबत होऊच शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, किती दिवस गोष्टी ताणणार आहात? मुलाचं सुख ज्या गोष्टीमध्ये आहे ते सुख त्याला द्या, त्याला आनंदी राहू द्या. आणि तुम्हाला जर का हे पटत नसेल ना तर तुम्ही प्लीज विचार करा. मुळात तुम्ही असं का वागताय तेच समजत नाही. असं वागून तुम्हाला काहीच मिळणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे आ पुरे, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज मोठ्या बाईंना समजवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.